दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबई Nashik महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. येत्या सहा दिवसात या मार्गाने प्रवास करत असाल तर तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. कारण चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी आणि तीन मार्च ते सहा मार्च या दोन टप्प्यांमध्ये सकाळी आठ ते संध्याकाळी सहा या वेळेत जुन्या कसारा घाटातील रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी वाहतूक पूर्णतः बंद ठेवण्यात येणार आहे. या काळात नाशिककडे जाणारी वाहतूक नवीन कसारा घाटातून वळवली जाणार आहे. त्यामुळे प्रवाशांना काहीसा त्रास होऊ शकतो. विशेषतः अवजड वाहनांची या मार्गावरून वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे आणि अशा वाहनांना मुंबई पुणे एक्सप्रेस या मार्गे वळवण्यात येईल. प्रवाशांनी आणि वाहन चालकांनी आपला प्रवास नियोजनपूर्वक करावा. कोणत्याही अडचणीसाठी कसारा police, महामार्ग police गोटी आणि शहापूर केंद्र तसेच आपत्ती व्यवस्थापन टीम नवीन कसारा घाटात तैनात असतील. तसेच ठिकठिकाणी मदत केंद्रे आणि police कर्मचारी उपलब्ध असतील. तरी सर्वांनी आपला प्रवास कसारा घाटातून नियोजनपूर्वक करावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.